तुम्ही पाकिस्तानच्या सीमा हैदर आणि नोएडाच्या सचिन मीनाच्या लव्ह स्टोरीबद्दल ऐकलं असेल. आता अशीच एक लव्ह स्टोरी राजस्थानच्या जैसलमेरमध्ये समोर आली आहे. इथे महिला आणि तिच्या प्रियकराने देशाची सीमा ओलांडली नाही, पण प्रेमाची सीमा नक्कीच ओलांडली. महिलेचे एक युवकासोबत ऑनलाईन प्रेमसंबंध जुळले. ती युवकाच्या प्रेमात इतकी बुडाली की तिने आपली 5 मुलं आणि नवऱ्याला सोडून दिलं. गुजरातला जाऊन ती प्रियकरासोबत लिव्ह इनमध्ये राहू लागली. हे प्रकरण पोलिसात गेलं तेव्हा महिलेने प्रियकरासोबत राहायचं आहे असं सांगितलं. ती नवऱ्याला कंटाळली होती. एका दूरच्या खेडेगावात राहणारी ही 32 वर्षीय महिला इंस्टाग्रामवर रील बनवायची. हळूहळू तिची रील पाहून हजारो फॉलोअर्स तयार झाले. इंस्टाग्रामवर एका युवकासोबत महिलेची मैत्री झाली. त्याच्या प्रेमात ती पडली. महिलेच्या पदरात 5 मुलं आहेत. इंस्टाग्रामवर ओळख झालेल्या युवकाच्या प्रेमात महिला पार बुडून गेली होती. तिने नवरा आणि मुलांना सोडलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जैसलमेरच्या किता गावात राहणाऱ्या नेमी देवीचं लग्न 15 वर्षांपूर्वी झिनझिनालीच्या नारनाराम भील सोबत झालं होतं. नेमी देवी ही कधी शाळेत गेली नाही. ती 32 वर्षांची आहे. इंस्टाग्रामवर ती डान्सचे रील पोस्ट करायची. तिचे 40,000 फॉलोअर्स तयार झाले. इंस्टाग्रामवर तिची ओळख लोकगायक भीमराम बरोबर झाली. संपर्कात आल्यानंतर दोघे बोलू लागले. हळूहळू दोघे परस्परात गुंतत गेले. दोघांमध्ये अफेअर सुरू झालं. दोघांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला. नेमी देवी काहीतरी कारण सांगून घरातून बाहेर पडली व प्रियकरासोबत राहू लागली. अचानक पत्नी गायब झाल्याने तिच्या नवऱ्याने जैसलमेर सदर पोलीस ठाण्यात पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी नेमी देवीचा शोध सुरू केला. सोमवारी बाडमेर जिल्हा मुख्यालयात नेमी देवी प्रियकरासोबत हजर झाली. महिला पोलीस ठाण्याने जैसलमेरच्या सदर पोलीस ठाण्याला याची माहिती दिली. नेमी देवीने सांगितलं की तिला 5 मुलं आहेत. नवरा तिला मारहाण करायचा, तिच्यावर संशय घ्यायचा, त्यामुळे ती कंटाळलेली. या दरम्यान इंस्टाग्रामवर तिची ओळख लोकगायक भीमराम बरोबर झाली. दोघांनी एकत्र राहायचा निर्णय घेतला. आता तिला लग्न करून प्रियकरासोबत राहायचंय. पोलिसांनी दोघांची जबानी नोंदवून त्यांना जाऊन दिलं.